तशी शासकीय आकडेवारी नाही, परंतु ही वेगवेगळी जी प्रकाशनं झाली त्यातून मिळालेली आकडेवारी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण या ठिकाणी बसलेले आहात. आज आपण जर बघितलं तर देशातल्या वेगवेगळ्या राज्यांच्या त्या तुलनेत जर आपण बघितलं तर शेवटी आपल्या राज्यामध्ये अनुसूचित जाती जमातीवरच्या गुन्ह्यामध्ये 9.59% वाढ झाली आहे, अशा प्रकारची आकडेवारी या ठिकाणी सांगते. 2022 मध्ये लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली 749 गुन्हे दाखल झालेले आहेतच. त्या संदर्भामध्ये आपली आकडेवारी शेवटी लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली या ठिकाणी जेव्हा गुन्हे दाखल होतात त्यावेळेला जो कोणी त्या ट्रॅपमध्ये येतो त्याला अरेस्ट केली जाते. अरेस्ट केल्यानंतर त्याला ताबडतोब कारवाई होते, परंतु पुढे कालांतरानं त्याच्यावर काय होतं, काय घडतं, त्याला सर्व्हिसमध्ये ठेवतो की नाही ठेवतो या संदर्भामध्ये मात्र नक्की स्वरूपाची माहिती काय आपल्या सर्वांच्या समोर येत नाही. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर देशामधल्या एकूण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये भारतीय दंडविधानाखाली गुन्ह्याचं प्रमाण किंवा क्राईम रेट जर बघितला तर आपल्या राज्याचा क्राईम रेट 297.5% वाढलाय, अशा पद्धतीची ही प्रकाशनं सांगतात. देशाच्या तुलनेत जर बघितलं तर महाराष्ट्र राज्याचं प्रमाण हे गुन्ह्याचं प्रमाण 8व्या क्रमांकावर आहे, अशा पद्धतीची माहिती समोर येते. देशामध्ये दाखल झालेले एकूण गुन्हे जर असतील तर त्या गुन्ह्यामध्ये उत्तर प्रदेश हे पहिल्या क्रमांकावर आहे, 4,01,787 आणि त्या पाठोपाठ दुसऱ्या स्थानावर जर कुठलं असं राज्य असेल तर 3,74,038 गुन्हे दाखल होण्याचं राज्य आपलं दुसऱ्या क्रमांकावर आहे. देशामध्ये जर खुनाचं प्रमाण जर बघितलं तर उत्तर प्रदेशमध्ये 3,491, त्या पाठोपाठ बिहारमध्ये 2,930 आणि तिसऱ्या क्रमांकावर 2,295 खुनांचं या ठिकाणी दाखल होऊन महाराष्ट्र आपल्या तिसऱ्या क्रमांकावर आहे. देशामध्ये अपहरण होण्याचं, लोकांना अपहरण करणं, मुलं असतील मुली असतील, याच्यामध्ये उत्तर प्रदेशच्या पाठोपाठ महाराष्ट्राचा दुसऱ्या क्रमांक लागतो. उत्तर प्रदेशमध्ये 16,263 गुन्हे दाखल झालेत आणि महाराष्ट्रामध्ये 12,260 गुन्हे दाखल झालेत. देशामध्ये दंगे होण्यामध्ये महाराष्ट्र हा सगळ्यात पुढे आहे. जातीय दंगे होणे याच्यामध्ये महाराष्ट्र हा सगळ्यात पुढे आहे. 8,218 गुन्ह्यांची नोंद आज महाराष्ट्र सरकारच्याकडे झालेली आहे. त्या पाठोपाठ बिहारमध्ये 4,736, उत्तर प्रदेशमध्ये 4,778, कर्नाटकमध्ये 4,152 आणि हरियाणामध्ये 2,373 असा क्रम लागतो. आणि म्हणून देशामध्ये स्त्रियांवरील गुन्हे सुद्धा वाढण्यामध्ये जर आपण बघितलं तर एकूण अत्याचाराची प्रकरणं 4,45,256 झालेली आहेत. त्यामध्ये उत्तर प्रदेशची 65,743 आणि त्या पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये 45,331 आणि त्यानंतर राजस्थान 45,058, पश्चिम बंगाल 34,728 आणि मध्य प्रदेश 32,765.
इथं सुद्धा महाराष्ट्राचा क्रमांक वरचा लागतो. अध्यक्ष महोदय, अपहरण करण्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा क्रमांक वरचा लागतो, लैंगिक छळामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा क्रमांक वरचा लागतो. देशामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्यावर हल्ले होण्याचं प्रमाण हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलंय. देशामध्ये बालकांवरील अत्याचार वाढण्याचं प्रमाण हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आपलं राज्य हे प्रगत राज्य, आपलं राज्य हे कायदा सुव्यवस्था मानणारं राज्य आणि आपलं राज्य हे देशातल्या इतर राज्यांना आदर्श ठरणारं राज्य आहे. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, ही माझी आकडेवारी खोटी ठरावी अशीच माझी इच्छा आहे. ही माझी आकडेवारी खरी ठरावी अशी माझी इच्छा नाही. आणि म्हणून जर ही खरी असेल तर याला आळा घालण्याकरता हा महाराष्ट्र या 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 प्रकरणामध्ये, अशा प्रकारच्या गुन्ह्यांच्या प्रकरणामध्ये एक नंबर येण्याच्या ऐवजी हा महाराष्ट्र आपला सगळ्यात शेवटी कसा येईल याकरता म्हणून आपण या ठिकाणी प्रयत्न केलात तर निश्चितपणे खूप चांगलं होईल अशा प्रकारची विनंती करतो.